नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम दशम हिंद केसरी बकासूर. भावांनो, बकासूरबद्दल आता एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे, जी की मी सांगितलं होतं बकासूर उद्या पुजारवाडी मैदानात पलताना दिसेल. पैरा देखील मी सांगितला होता की हरण्यासोबत असणार, पण भावांनो, हे नियोजन आता पूर्णपणे कॅन्सल झालेलं आहे. म्हणजेच काय, उद्या जे मैदान होतं पुजारवाडीचं, या मैदानात आपल्याला बकासूर पलताना दिसणार नाही. याचं कारण अद्याप मला नक्की समजलं नाही, पण कारण असं थोडक्यात समजलं की वीर यात्रा असल्यामुळे आपला बकासूर उद्या दिसणार नाही. असं होतं कधी कधी मित्रांनो, नियोजन कॅन्सल होतात, त्यामुळे पुढच्या मैदानात नियोजन करत असतात. तर येत्या मला वाटते 15 किंवा 16ला आपल्याला बकासूर नक्कीच पलताना दिसेल. त्याची मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल, नक्की कोणत्या मैदानात दिसेल. मी मालकांसोबत बोललो होतो की नक्कीच आपल्याला 14 तारखेला पुजारवाडी मैदानात पलताना दिसणार होता, पण अचानकपणे हे होतात नियोजन कॅन्सल. असं काही कंटिन्यू नसतो, होत असतो कधी कधी नियोजन कॅन्सल. तुम्हालाही माहिती आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये काही कुठं कधी काही होईल सांगता येत नाही. आम्ही तुम्हाला अपडेट देत राहतो, पण आता जी लेटेस्ट अपडेट आली तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगितलं आहे की उद्याचं नियोजन कॅन्सल झालेलं आहे. धन्यवाद भावांनो.